जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आणखी एका जिल्ह्याची अपडेट आलेली आहे आणि ते म्हणजे सर्वजण मला कमेंट बॉक्समध्ये विचारत होते की सर, ठाणे जिल्ह्याची अपडेट काय आहे, ठाणे जिल्ह्याचं मैदानी कुठं होणार आहे, काय होणार आहे, त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तसेच मित्रांनो, आता जवळपास निश्चित झालेलं आहे की पोलीस भरतीचं मैदानी चाचणी ही लवकरच सुरू होणार आहे. हॉल तिकीट बाबत सुद्धा महत्वाच्या जे काही आज अपडेट आलेली आहे त्याबद्दल आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. पहा मित्रांनो, आज आपण पाहतो आहेत एकंदरीत ठाणे शहर यामध्ये महत्वाची जी काही अपडेट आली ती बघा. पोलीस भरती 2022 आणि 23 या संदर्भात ही महत्वाची अपडेट आहे. ओके, या संदर्भात ही महत्वाची अपडेट आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, महत्वाचा आपल्याला दिलेला आहे की पोलीस भरती प्रक्रिया ही 19/6/2024 पासून सुरू होणार आहे. म्हणजेच मित्रांनो, आता जी काही पोलीस भरती आहे आपली ती 19 तारखेपासून सुरू होणार आहे, 19 जून पासून सुरू होणार आहे, हे तर निश्चित झालेलं आहे. संपूर्ण राज्यामध्ये संपूर्ण सगळ्या जिल्ह्यांची जवळपास 19 तारखेपासून मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे, या परिपत्रकामध्ये तसंच दिलेलं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, पोलीस भरती प्रक्रियेमध्ये साकेत ग्राउंड म्हणजे तुम्हाला मी सांगितलं होतं की ठाणे शहराची जी काही मैदानी चाचणी आहे ती 1600 मीटर असेल किंवा 800 मीटर रनिंग असेल, ही रनिंग रोड रनिंग होते. म्हणजेच आपल्याला साकेत मैदानामध्ये जे काही पाईपलाईन आहे त्या ठिकाणी रोड रनिंग होणार आहे, हे तर निश्चित झालेलं आहे. म्हणजेच ठाणे शहराची जी काही भरती प्रक्रिया आहे ती ठाणे शहराच्या पोलीस ग्राउंडला म्हणजे साकेत मैदान या ठिकाणी जो काही पोलीस ग्राउंड आहे, मुख्यालय आहे, त्याच ठिकाणी होणार आहे, वेगळ्या ठिकाणी होणार नाहीये. आणि मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, संपूर्ण राज्यामध्ये एकाच दिवशी, मी तुम्हाला काल पण तेच म्हटलं होतं, एकाच दिवशी लेखी परीक्षेचं नियोजन आहे. त्यामुळे मित्रांनो 100% मेरिटवरती याचा परिणाम होणारच आहे आणि डबल फॉर्म कॅन्सल झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वात मोठी संधी या ठिकाणी मिळालेली आहे आणि त्या संधीचं जर तुम्हाला सोनं करायचं असेल तर ती हीच संधी आहे. आता बघा, 19 तारखेला जरी मैदानी चाचणी प्रत्यक्षात चालू होणार आहे तर याच्यामध्ये थोडंफार बदल होण्याची शक्यता सुद्धा आहे. ते कशामुळे, तर ते पावसामुळे. जर समजा पाऊस त्या काळामध्ये जास्त पडत राहिला तर कदाचित मैदानी चाचणी जी आहे ती थोडीफार पुढे एक लक्षात ठेवा, मैदानी चाचणी जवळपास विधानसभा निवडणुकीपूर्वी घेण्याचं नियोजित आहे. आणि आणखी एक परिपत्रक निघालं ते म्हणजे राज्यामध्ये जे काही 75,000 पदे भरण्याचं होतं, 75,000 जे काही पदे भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त 75,000 पदे जे काही भरण्याचं ठरवलं होतं त्या पदांचा आढावा सुद्धा मागवलेला आहे की कोणत्या विभागामध्ये आतापर्यंत किती पदं भरली गेली, किती शिल्लक आहे, हे सुद्धा मागवलं गेलेलं आहे. आणि मित्रांनो, फक्त पोलीस भरतीच नाही तर पोलीस भरती बरोबर अनेक ठिकाणी अजून पण जागा निघतील, अनेक भरत्या अजून होणार आहे. त्यामुळे तुम्ही जास्त टेन्शन न घेता तुम्ही फक्त तयारी करत राहा. या वर्षी रिझल्ट तुमचा लागलाच पाहिजे आणि चांगला लागलाच पाहिजे. बघा मित्रांनो, कोणाला हरवण्यासाठी तुम्ही मैदानात उतरू नका, तर मैदानात उतरा स्वतःला जिंकण्यासाठी, स्वतःचं आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि स्वतःचं सुद्धा स्वप्न पूर्ण करण्यासाठी. आता इथून पुढे एक एक दिवस महत्वाचा आहे, खूपच महत्वाचा आहे, लक्षात घ्या. मग मैदानी चाचणी असेल आणि लेखी परीक्षा असेल, सपोज मैदानी चाचणी जर कंप्लीट झाल्या लवकरात लवकर तर लेखी परीक्षा सुद्धा लवकरच अरेंज होणार. त्यामुळे तुम्ही मैदानी बरोबर आतापासून लेखी परीक्षेचा सुद्धा अभ्यास करायचा आहे. त्यासाठी मित्रांनो, दररोज संध्याकाळी 6 वाजता तुम्हाला पोलीस भरतीला विचारले जाणारे महत्वाचे प्रश्न याच्यावरती लाईव्ह लेक्चर दररोज 6 वाजता होणार आहे संध्याकाळी. त्यामुळे वेळेत वेळ काढून सुद्धा तुम्ही संध्याकाळी 6 वाजता लाईव्ह लेक्चर अटेंड करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल नक्कीच जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व लिंक्स, सर्व टेस्ट, आता काल 100 मार्काचा पेपर झाला तोही पेपर तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल. त्याचबरोबर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याला ऑफलाईन बॅच जॉईन करायची आहे, अगदी प्रति महिना या अनुषंगाने सुद्धा तुम्ही ऑफलाईन बॅच जॉईन करू शकता. तर ती बॅच जर तुम्हाला जॉईन करायची असेल त्याची एकदम कमीत कमी फी आहे. जर ऑफलाईन तुम्ही बॅच लावली तर त्याची फक्त 5000 रुपये फी आहे. हा 5000 रुपये भरून तुम्ही 3 महिन्याची ऑफलाईन बॅच जॉईन करू शकतात. किंवा तुम्ही ऑनलाईन जर बॅच जॉईन करायची असेल, याच्यामध्ये दररोज लाईव्ह लेक्चर असणार आहे, फक्त 750 रुपये भरून तुम्ही ऑनलाईन बॅच जॉईन करू शकता आणि पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करू शकता. लक्षात घ्या, ठाणे या ठिकाणी ऑफलाईन चालू आहे आणि ऑनलाईन सुद्धा चालू आहे आणि जवळपास तुमचं सर्व विषयांचं बेसिक पासून तर ऍडव्हान्स पर्यंत संपूर्ण तयारी करून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही ही बॅच नक्कीच जॉईन करा. आणि बॅच जॉईन करण्यासाठी मित्रांनो या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे अथवा या नंबरवरती तुम्हाला मेसेज करायचा आहे आणि पोलीस भरतीची संपूर्ण तयारी तुम्हाला आत्तापासूनच करायची आहे. बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.